मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे बांगडा फ्राय. तर हा मी बांगडा घेतलेला आहे, त्याचे हे स्वच्छ करून आणलेलं आहे. इथं मध्ये काटे असतात म्हणून ते सगळे व्यवस्थित असं कट करून स्वच्छ धुवून वगैरे ह्याला मी घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला मॅगिनेट करून ठेवूया. मीठ टाकायचं आहे, हळद पावडर अर्धा चमच, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, जिरे पावडर टाकायचे थोडीशी, अगदी थोडीशी टाकायचे, गरम मसाला पावडर अर्धा चमच, लाल तिखट टाकायचे दोन चम्मच लाल तिखट. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला लावून घ्यायचं दोन्ही बाजूला. आतमध्ये वगैरे सगळं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तर बांगडा फ्राय करण्यासाठी मी इथं दोन चमचे रवा घेतलेला आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये मसाला ॲड करूया. धने पावडर अर्धा चम्मच, लाल तिखट घालायचं आहे दोन चम्मच, मीठ घालायचं आहे एक चम्मच, हळद अर्धा चम्मच. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता हे आपण मॅगिनेट केलेले बांगडे आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत असे. सगळं व्यवस्थित असं आतपर्यंत आपल्याला हे सगळं असं व्यवस्थित मसाला लावून घ्यायचं. मी हे सगळ्या बांगड्यांना हे मसाले असे व्यवस्थित लावून घेते. हे बघा, हे सगळे आपले फिश मॅगिनेट झालेले आहेत. आता मी ह्याला फ्राय करून घेणार आहे. चला तर मग फ्राय करूया. तर तव्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हा लसूण टाकणार आहे, चेचलेला लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे तोडून, तो टाकायचा आहे. आणि हे बांगडे आपल्याला ह्याच्यावरती फ्राय करायला ठेवायचे आहेत. आता हे एक दोन ते तीन मिनटं हलवायचं नाही आहे, असे छान भाजून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपण ह्याला पलटून घेऊया. हे अशा व्यवस्थित आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. बघू शकता एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मग पलटलं की ह्याच्यावरचं कोटिंग आहे असं छानपैकी राहतं. तर आता हे दुसऱ्या बाजूने हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग सर्व करायचं आहे. बांगडा फ्राय आपला तयार झालेला आहे. हे बघा छानपैकी बांगडा फ्राय आपले छानपैकी तयार झालेले आहेत. तर ह्याला कांदा आणि लिंबूने मी हे सर्व केलेले आहेत. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you for watching. Thank.